बघा मुलांनो, फळ्यावर ही आकृती आहे. या आकृतीमध्ये तुम्हाला किती चौकोन दिसत आहेत? 12. पण 12 चौकोन नाही, 12पेक्षा खूप चौकोन जास्त आहे. मग हे चौकोन कसे काढायचे, तर यासाठी तुम्हाला एक गंमत सांगते. बघा, पहिल्यांदा काय करायचं? ओळीने अंक टाकायचे. तुम्ही म्हणा बरं अंक.
1, 2, 3, 4.
असे 1,
2, 3.
आता या अंकांची बेरीज करा. 3 आणि 2 5 आणि 1 असे करा.
5, 6.
4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 आता या आलेल्या बेरजेचा गुणाकार करायचा.
7, 9, 10.
10 सख्ख बरोबर, 10 सख्ख म्हणजे या आकृतीमध्ये किती आहेत चौकोन?
60. 60.
60. तसंच इथं पण बघा, अंक टाकूया आपण. मोजा. 1,
2, 3, 4, 5.
उभे.
1, 2, 3, 4.
आता बेरीज करू यांची. 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 असे मोजा.
7, 9, 10.
5 आणि 4 9 3 12 आणि 2 14 आणि 1 15.
9, 12, 14, 15.
आता या 15चा आणि ह्या 10चा गुणाकार करा. 15 आणि 10 15 गुणिले 10 किती आले?
150.
150. म्हणजे या आकृतीमध्ये किती चौकोन दडलेले आहे? 150. आणि यामध्ये 60. सोपी पद्धत आहे ना?